KNH News 24.
प्रेमसंबंधातून झालेला खून 11 दिवसांनी फरार आरोपी पोलिसांच्या तावडीत. शेवगाव तालुक्यातील मुंगी शिवारात दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी प्रेमसंबंधातून झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात आला आहे. प्रवरा संगम, ता. नेवासा येथून स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांनी आरोपीस जेरबंद केले आहे. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा क्र. 374/2025 भा. द. व्ही. कलम 302, 35 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादीनुसार आरोपी गणेश उर्फ बंडू नवनाथ वाघमारे, वय 45, रा. कळमठ, ता. शिरूर, जी. संभाजीनगर हा गुन्हा करून फरार झाला होता. फरार आरोपीच्या शोधासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथक कार्यरत होते. या पथकात पोलीस उपनिरीक्षक राजेश माळी, पोलीस अंमलदार सुरेश नागरे, बाळासाहेब गुंजाळ, बाळकृष्ण चव्हाण, सागर शिंदे, महेश सुरवसे आदींचा समावेश होता. या दरम्यान पथकाला मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे आरोपी गणेश वाघमारे यास दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी प्रवरा संगम परिसरातून अटक करण्यात आली. आरोपीस पुढील कारवाईसाठी शेवगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी.